मला आहे ना Sandwich अगदी बाहेर जसं भेटतं ना Sandwich स्ट्रीट म्हणजे खाऊ गल्ली, तसं मी दाखवणार आहे तुम्हाला. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मिक्सरच्या जारमध्ये ना आपल्याला आता ना हे सगळं आता वाटून घ्यायचं आहे. पुदिन्याची काही पाने घेतलेली आहेत मी, काही म्हणजे अर्धी वाटी घेतलेली आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला 7 ते 8. आणि ते अद्रक घेतलेलं आहे 1 इंच. मिरची घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या 4 ते 5 घ्यायच्या आहेत. तिखट पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही. आणि ते ही आपली फुटाण्याची डाळ असते ना ती घेतलेली आहे, 1 चमचा घेतलेली आहे. त्याने छान अशी ना दाटसर चटणी होते. याच्यामध्ये आता मी अर्धा लिंबू पिळणार आहे आणि नंतर परत मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आपल्याला. तर इथे बघा ही चटणी झालेली आहे आपली, किती छान मस्त अशी घट्ट अशी झालेली आहे दाटसर. तर आता Sandwichची तयारी करूया. चला, तर ब्रेडच्या स्लाईस घेतलेल्या आहेत, ब्राऊन ब्रेड हे घेतलेलं आहे आणि याला प्रथम बटर लावून घेत आहे. बटर मी ते नॉर्मल टेम्परेचरला बाहेर काढून ठेवलेलं होतं, म्हणजे असं ते तव्यावर तुम्ही ठेवू शकता, पाहिजे तर वाटी छान मेल्ट होतात. आणि त्याच्यानंतर इथे पुदिन्याची चटणी आपल्याला पसरून घ्यायची आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मैद्याचाही ब्रेड वापरू शकता. ह्या इथे मी ब्राऊन ब्रेडचा वापर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे पहा आता काकडीचे काही आता इथे स्लाईस टाकून घेतलेले आहे. काकडी, परत बीटरूट, ती सर्व स्लाईसवरती मी आता काकडीचे काप टाकून घेत आहे. त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे, गोल कांदा. तर इथे अगदी बटाटा उकडून घेतलेला होता तो टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे आणि टोमॅटोचे असे गोल काप करून घेतलेले आहे तेही टाकलेले आहे, ठेवलेले आहे त्याच्यावरती. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही काही टाकू शकतो. त्यानंतर इथे बीटरूट शिजवून घेतलेला आहे ते टाकलेलं आहे, तेही ठेवलेलं आहे. तर तुम्हाला ह्या इथे तुम्ही सिमला मिरची देखील टाकू शकता. तर सहसा सिमला मिरची खायला मुलं हे करतात, त्याच्यामुळे मी नाही टाकलेली. तर कोणीही अगदी सहजरीतीने करणार असं हे Sandwich आहे, अगदी सोपं आहे. त्यानंतर ते चाट मसाला टाकलेला आहे मी, छान टेस्ट येते. तर यात पुन्हा चाट मसाला टाकलेला आहे.
त्यानंतर आता इथे मी चीज टाकलेलं आहे किसून. चीज टाकलं ना की मुलंही खायला मस्त असे त्यांना आवडेल मुलांना. तर छान असं मस्त किसून टाकायचं चीज. आणि असं ब्रेड पुन्हा दुसरा एक झापलेला ह्याच्यावरती ठेवायचे आहे, लेअर प्रेस करायचं आहे असंच छान. आता ह्या इथे मी तवा आहे ना गरम करत ठेवलेला आहे. तर इथे तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती हा म्हणजे तो Sandwich केलेला आहे तो ब्रेड ठेवलेला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला शेकून घ्यायचा आहे. तव्याला ह्या इथे मी बटर लावलेला आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. छान क्रिस्पी असं करायचं आहे आपल्याला. दुसरी बाजू देखील मी पलटून घेतलेली आहे. तर अशा रीतीने दोन्हीही Sandwich जे केलेले आहेत ते आता मी हे पसरून घेत आहे. छान मस्तपैकी टोस्ट करून घेत आहे. तर पुन्हा एकदा बटर लावलेलं आहे वरती. तर इथे चला आपलं मस्त गरमागरम Sandwich झालेलं आहे रेडी. आणि त्याच्या मस्तपैकी ही पुदिन्याची चटणी केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता खायला. त्याच्यावरती पुन्हा मी चाट मसाला टाकलेला आहे आणि सॉस टाकलेला आहे. तर चला मस्तपैकी असं सर्व करूया. तर तुम्हाला आपलं हे Khaughali स्टाईल Sandwich कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहिजे असतील त्याही सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि छान छान माझ्या रेसिपी करून खात जावा.
The world's greatest authority.